माणुसकीला काळीमा आणि लाजवणारी एक अत्यंत संतापजनक घटना मोखाडा तालुक्यात घडली आहे. यात एका प्रसूत महिलेला रुग्णवाहिका चालकाने घरी न सोडता गावापासून दोन किलोमीटर अंतरावरच उतरवलं. त्यामुळे नवजात बाळाला कुशीत घेऊन त्या ओल्या बाळंतिणीला तिच्या आई आणि सासूसह भर रस्त्यावर पायपीट करून घर गाठावं लागलं. मोखाडा तालुक्यातील आमले येथील रहिवासी असलेल्या सविता बारात यांना एकोणीस नोव्हेंबरला मोखाडा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. पुढील उपचारासाठी त्यांना जव्हार येथील कुटीर रुग्णालयात हलवण्यात आलं, जिथे त्यांची प्रसूती सुखरूप झाली. त्यानंतर त्यांना घरी सोडण्यात आलं आणि रुग्ण रुग्णालयाकडून त्यांना रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात आली. जव्हारून आमले गावाकडे निघालेल्या या रुग्णवाहिका चालकाने अमानुषता दाखवत प्रसूत महिला आणि तिच्या कुटुंबियांना थेट घरापर्यंत न सोडता गावापासून सुमारे दोन किलोमीटर दूर असलेल्या रस्त्यावर उतरवलं आणि तो निघून गेला. यावेळी सविता यांच्यासोबत त्यांची आई आणि सासू होत्या. नुकतीच प्रसूती झाल्यामुळे त्या शारीरिकदृष्ट्या कमजोर असतानाही त्यांना नवजात बाळाला घेऊन भर रस्त्यावर दोन किलोमीटरची पायपीट करावी लागली. या संपूर्ण घटनेमुळे सविता यांच्या कुटुंबियांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. सविता यांचे पती मनोज यांनी सांगितले की आम्हाला रुग्णवाहिका चालकाने अर्ध्या रस्त्यातच सोडलं. यामुळे माझ्या पत्नीला आणि कुटुंबियांना बाळ घेऊन पायपीट करावी लागली. त्यांनी संबंधित चालकावर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. ग्रामीण भागात रुग्णवाहिका सुविधा कमकुवत असणे, रस्त्यांची दयनीय अवस्था, चालकांची बेजबाबदार वर्तणूक आणि प्रशासनाचे दुर्लक्ष यामुळे अशा घटना वारंवार घडत असल्याचे समोर येते. आरोग्य व्यवस्थेतील या त्रुटींचा परिणाम थेट गरीब आणि दुर्गम भागातील कुटुंबावर होतो. प्रसूतीनंतर लगेच चालणे हे महिलेसाठी धोकादायक असते. मात्र अशा प्रकारच्या बेफिकिरी वागणुकीमुळे रुग्णांच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. दरम्यान या घटनेवर जव्हार कुटीर रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक संजय कावळे यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. त्यांनी सांगितले, सुरुवातीला कुटुंबियांनी आम्हाला खोडाळापर्यंत सोडावं, तिथून पीएचसीच्या गाडीने जाऊ असं सांगितलं होतं, पण खोडाळा येथे वाहन उपलब्ध नसल्यानं त्यांनी आम्हाला आमले फाट्यापर्यंत सोडा असं सांगितलं. त्यांच्या विनंतीनुसार त्यांना आमले फाट्यापर्यंत सोडण्यात आलं. चालकाने त्यांना घरापर्यंत सोडण्याची तयारी दर्शवली होती, परंतु रस्ता अरुंद असल्याने गाडीला वळण घेता येणार नाही असं कुटुंबियांनी सांगितलं, असा दावा वैद्यकीय अधीक्षक संजय कावळे यांनी केलाय.
हे बघा, आमल्या गाव आहे. मी राजू बारात बोलतो आहे. तीन दिवसाचा डिलिव्हरी पेशंट अर्धे रस्त्यात सोडून दिलेले हे व्यवस्था होते. आम्हाला पेशंटला चालवत नाही, ते बाळाला घेऊन कसं चालणार? ही अवस्था आमच्या आमले गावची होते. तेव्हा आम्ही करायचं काय? आमचं जीवन ठेवायचं कुठं नाही कुठं, हे आम्हाला सर्वत्र सांगून द्यायला पाहिजे. हे का म्हणून असे आपल्या सरकारी नियमाप्रमाणे सरकारी लोक किंवा शासनाचे लोक किंवा खोडाळा विभागामधून ॲम्ब्युलन्सची पेशंटची सोय होत नाही. हे कसं तरी डिलिव्हरी पेशंटची वरून कसं तरी सुटका निघा करून घ्यावी, मोकळं होतो माणूस कसं तरी हॉस्पिटलला जाऊन आणि तिकून फिरताना हे अशी तगरत आम्हाला होते आणि अर्ध्या रस्त्यामध्ये काही पडलं गेलं ती जबाबदारी कोण होईल त्याची दखल घ्यावा, नाहीतर आम्हाला एक साठी आमचं जीवन संपले असं व्यवस्थासाठी आम्हाला होतो. आणि आम्ही हे सांगतो, हे आमचा राजूसोमा बारात आमला हे गावचे आम्ही बातमीची व्यवस्था करतो आणि आम्ही ही बातमी आम्ही पुढे सांगतो.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.